आता मी जयंती माता मंदिर या आवारामध्ये किंवा मंदिराच्या त्या आवारामध्ये प्रवेश करत आहोत. इथे तुम्हाला माकडं बघायला मिळतील. आमच्याबरोबर आलेली ही कुत्री आहे आणि आमचे परिक्रमावासी बाबाकडे गेले. ते बघा माकडं. चप्पल बाहेर काढा का? चप्पल इथे काढा. ते बघा किती माकडं आहेत. हे दक्षिणद्वार यजुर्वेद विकट तोरण असं हे मंदिर आहे. जयंती माता मंदिर इथे थांबण्याचं हे निवासस्थान आहे, म्हणजे थांबण्याकरता. तर इथे तुम्हाला आता थोडंसं दर्शन, आम्ही हात हातपाय वगैरे धुतो पहिल्यांदा. नर्मदे हर. हे बघा बिंदासपणे माकडं इथे पळतायत. मोबाईल घेण्याची शक्यता आहे, पण तशी चूक आम्ही करणार नाही. मोबाईल शक्यतो जपून ठेवावा लागेल.
ये आ रहे हो तुम लोग.
नर्मदे हर. दरवाजा उघड. जयंती माता मंदिर आहे हे, खूप पवित्र स्थान. देवी पूजी पद कमल तुम्हारे, सुर नर मुनि सब कोई सुखारे. जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. हे हळूच कुठून येतील आणि पटकन मोबाईल धरतील, सांगता येत नाही त्यांचा नियम.
तो थाळी घ्या आणि चल बाबू.
त्याच्यामुळे यांच्या नादी लागायचं नाही. मोबाईल पकडला तर ते मिळायला मुश्किल आहे.
असं हे मंदिर आहे. आता बाहेर जाऊन खूप छान मंदिर आहे. यज्ञशाळा शाळा राहण्याकरता. आता आम्ही एवढा हा बारा किलोमीटरचा प्रवास करून आलो होतो. जयंती माताचं दर्शन झालं. इथे आता बालभोग म्हणजे आपली सकाळची न्याहारी, छोटासा फराळ. बालभोग म्हणजे काय छोटा, पण काही ठिकाणी भरपूर मिळतं. आता इथे मला माहिती आहे हे मोबाईल घेण्याची शक्यता असते, तरीसुद्धा तुमच्या आग्रहा खातर मी हा त्रास सहन करतो आहे. यांचं काही खरं नाही. ते बघा, पाणी पिण्याकरता माकडांचाच रहिवासी. बालभोग घेण्याकरता निघालो. व्हिडिओ पॉज करतो, नंतर पुन्हा कंटिन्यू करतो.